विठ्ठल सहकारी साखर कारखाना वेनोनीकर गुरसाळे या साखर कारखान्याची पन्नासावी मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर वातावरणात कारखाना कार्यस्थळावर पार यावेळी बोलताना आमदार अभिजित पाटील यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस मधील गळित हंगामाचा व वा वार्षिक अहवाल दोन हजार चोवीस पंचवीस सालात कारखान्याचे पत्रक व इतर देणे याबाबतचा आढावा शेतकरी व सभासदांच्या दरबारात मांडला मागील वर्षी विठ्ठल सहकारी साखर कारखान्यास एन सीडीसी कडून मंजूर करण्यात आलेल्या तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपयांच्या विनियोगाबाबत पत्रकार परिषदेच्या माध्यमातून काही निवृत्त कामगारांनी सभासदांनी व व्यापाऱ्यांनी प्रश्न उपस्थित केले होते या, या सर्वसाधारण सभेत कारखान्याचे चेअरमन आमदार अभिजित पाटील यांनी खुलासा केल्याचे दिसून आले तर दिवाळीसाठी म्हणून मागील गळित हंगामात ऊस गाळपास पाठवलेल्या ऊस उत्पादकांना दोनशे रुपयांचा हप्ता देऊन शेतकऱ्यांची दीपावली गोड करणार असल्याचे आमदार अभिजित पाटील यांनी आवर्जून सांगितले या सर्वसाधारण सभेवेळी उपस्थित राहून काही सभासद प्रश्न उपस्थित करणार असल्याची चर्चा कालपासून होत होती परंतु तसा कुठलाही प्रकार होताना दिसून आला नाही यावेळी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे दिसून आले तर या सर्वसाधारण सभेत मांडलेल्या विविध महत्त्वपूर्ण ठरावांना मंजुरी देण्यात आल्याचे दिसून आले या वार्षिक सभेत चेअरमन आमदार अभिजित पाटील यांनी व्यापारी देण्याबाबत फॉरेन्सिक ऍडिट करून हे देणे आहे की नाही याची पडताळणी झाली पाहिजे असा ठराव मांडला त्याच उपस्थित सभासदांनी हात वर करून मंजुरी देण्यात आल्याचे पाहायला मिळाले या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलताना पहा काय म्हणाले चेअरमन अभिजित पाटील विठ्ठल सहकारी साखर कारखाने जी पन्नासावी वार्षिक सर्वसाधारण सभा आणि त्याचबरोबर आपल्या कारखान्याचं बॉयलर प्रतिपादनाचा कार्यक्रम पार पडला यासाठी मोठ्या हो, उत्साहानं शेतकरी आले होते या हंगामामध्ये वीस लाख टन गाळप करण्याचं उद्दिष्ट आम्ही त्या ठिकाणी ठेवलं आहे आणि साडेसात हजार टनाची कॅपॅसिटी आता चौदा हजारानं कार्यान्वित करण्याचं आम्ही त्या ठिकाणी काम पूर्णत्वाला आलंय आणि आता यावर्षी चौदा हजार गाळप करण्याचं उद्दिष्ट आमचं पर डे आणि वीस लाख टन गाळप करण्याचं उद्दिष्ट आहे या निमित्तानं दिवाळी सणासाठी माझ्या सर्व कर्मचारी बांधवांना आठ पॉईंट तेहतीस म्हणजे एक महिन्याचा पगार त्या ठिकाणी बोनस म्हणून देण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला आहे आणि त्याचबरोबर येणाऱ्या दिवाळीसाठी दोनशे रुपयेचा हप्ता दुसरा पहिला अठ्ठावीसशे तीन रुपये दिला आहे आता दोनशे रुपयेनं आपण त्या ठिकाणी हप्ता देतोय आणि उर्वरित पाचशे रुपये आमचे तयार आहेत आता ज्या कारखान्याने आपल्याबरोबर स्पर्धा करणं आवश्यक आहे ज्याने पंच्याहत्तर केलं ज्यांनी शंभर म्हणले आहेत आम्ही आता दोनशे केला आहे आता तुमचा काढा आमचे पैसे तयार आहेत आम्ही पुढं त्या त्या ठिकाणी पस्तीसशे देण्यास आम्ही कटिबद्ध आहोत आणि सभासद शेतकऱ्याचा माझ्यावरती संचालक मंडळावरती विश्वास आहे की आम्ही त्या ठिकाणी कारखाना यशेस चालवून जाहीर केलेला दर देण्यास आम्ही बंधनकारक आहोत आपण बघितलं असेल आज मी कारखान्याच्या सर्व सभासदांना सगळा हिशोब त्या ठिकाणी रुपयाना रुपयाचा दिला मग माझी जबाबदारी काय आहे मी सभासदाला हिशोब देणार आणि मी देतोय सभासदाचा माझ्यावर विश्वास आहे आणि मग कारखाना चालला पाहिजे कारखाना चालला तर दराची स्पर्धा राहील कारखाना चालला तर माझ्या सभासदाला कुणा दारात जावं लागणार नाही कारखान्याचा सभासदाचा स्वाभिमान त्या ठिकाणी पुढे घाण ठेवा लागणार नाही आणि पूर्वीच्या काळात आपण बघितलं असेल कारखाना बंद पडला म्हणून सभासदाला किती यातना बघाव लागल्या आणि मग जर हे त्या ते ठिकाणी टीका टिप्पणी करत असतील तर माझी विनंती आहे त्यांना देखील की आपण कारखान्याच्या हिताचं त्या ते ठिकाणी ते बोललं पाहिजे कारखान्यावरती आरोप करून प्रत्यारोप करून कारखाना चालवण्यासाठी आम्ही जे कष्ट घेतोय त्याच्यावर बघितलं पाहिजे आणि तुमच्या प्रश्नाची उत्तरं त्या ते ठिकाणी देण्याचं आणि तुम्ही जे आज तक्रारी केल्यात जे कारखान्याच्या बाबतीत चौकश्या लावल्यात ह्याच्यातनं कारखान्याचंच नुकसान होणार आहे कारखान्यालाच तोटा होतोय उद्या कदाचित जर काही चौकशी यांना जे वाटतात अशा जर सगळ्या मी जाहीर सभेत सांगितल्यात ह्याच्या प्रश्नाला उत्तर देण्यापेक्षा आज यांनी जे चौकशी लावल्यात त्या चौकशीत आम्ही उत्तर देऊ आणि जी आमचं खरं काय खोटं काय ही जगापुढं आहे त्या ठिकाणी मला त्यांना उत्तर द्यावं असं मला वाटत नाही सगळ्यात महत्वाचं आपण बघितलं असेल तीनशे सत्तेचाळीस कोटीचा हिशोब मांडला दुसरी गोष्ट आम्हाला कर्ज कोणी दिलं एन सी आणि राज्य सरकारनं तर एन सी ला आणि राज्य सरकारला तीनशे बहात्तरचा प्रस्ताव दिला त्या तीनशे बहात्तर मध्ये कर्ज पंचवीस कोटी कमी झालं चोवीस कोटी सत्याऐंशी आणि तीनशे सत्तेचाळीस मध्ये ऐंशी कोटी कापून घेतले ती सँक्शन मध्ये आहे आणि दिलेल्या राहिलेल्या कर्जात दोनशे सदुसष्ट मध्ये विनियोग बदलला म्हणून आम्ही राज्य सरकारला विनंती केली राज्य सरकारने त्याला मान्यता दिली आम्हाला सरकारनं की हा विनियोग जो केलाय त्याला मान्यता आता जर सरकारनी कर्ज दिले आणि सरकारनंच मान्यता दिली तर त्याचा प्रश्नच उद्भवत नाही आणि या सगळ्या गोष्टीवरती सरकार त्या ठिकाणी नजर ठेवून असतं सरकार त्या ठिकाणी याच्यावरती प्रत्येक गोष्टीला परवानग्या लागतात आणि त्याची आम्हाला परवानगी देखील मिळाली आहे त्यामुळं जो विनियोग आहे जो त्यांनी म्हणतायत तो विनियोगाला सरकारनं मान्यता दिली आणि ती सगळं तपासून दिली त्यामुळं या कुठल्याही आरोपात तथ्य नाही तो आम्हाला जे कुशलता बसला होता कारण पैसे आहेत म्हणून ती पुढे जी भाषा बोलायला आलं आहे ती म्हणतोय जनसंवाद यात्रा करणार ता... आहे मी सभासद अठ्ठ्या अठ्ठावीस हजार सभासदांपर्यंत पोहोचणार आहे आमचं म्हणणं काय आहे की आपण जे काही मटेरियल दिले ती दोन हजार दहा अकरा ते अठरा सालातील माझ्या काळात दिलेलं नाही मला दिलं का तीच माहीत नाही तुम्ही खरं आहे कुठं आहे माहीत नाही मी त्यांना त्याबाबत सांगितलं की तुमचं एक स्पेशल ऑडिटर नेमू स्पेशल ऑडिटरकडनं तुम्ही दिलेलं मटेरियल हे कारखान्यात आलं आहे का आलेलं मटेरियल योग्य होतं का त्याचं पैसे देणं लागतं आहे का हे ठरलं पाहिजे मग उपोषणाला बसल्यानंतर सर्व अधिकारी जवळच्यांनी त्या ठिकाणी आग्रह केला आणि मग या निमित्तानं माझं विनंती आहे जर तुमची खरी बाजू आहे तर तुम्ही साखर आयुक्ताकडनं एक, एक स्पेशल ऑडिटर नेमून घ्या कारखान्याच्या आणि देणं लागतंय का ही, ही सिद्ध करा आणि सिद्ध झाल्यानंतर ही करा मुळात तुमचं देणं हा विषय आहे आणि तुम्ही संवाद यात्रा माड्यात जाऊन माझ्यावर तो परत प्रेस घेणं राजकीय ह्याच्या मागं कोण त्यांना पैसे पुरवतोय काय करतं ही सगळ्याला माहित आहे परंतु अशा गोष्टीमुळं कारखान्याचं नुकसान करणे आणि ही मागं कोणाच्या गाडीत फिरवत होते आज काय करते हे सगळं सगळ्याला माहित आहे मुळात अब एक गोष्ट बघा की सांगोला कारखाना नीट चालवला म्हणून लोकांनी विठ्ठल निवडून दिलाय म्हणजे सांगोला नीट चालूच आहे ना त्याला विठ्ठल मार्फत चालवायची गरज काय त्याला ऊस सांगोला तालुक्यात आहे त्याला कारखानी कामगार वेगळे ते जंत्रणा वेगळे मी धाराशिव बी चालवतोय असे की तर म्हणून काय विठ्ठल मार्फत चालवायची गरज नाही सगळंच बरं तिकडं चांगलं आहे ना आबा, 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 ती चांगलं चालू होती म्हणून ही कड घेतली मला अय उलट कसं सांगते ती आता आपल्याला मी सांगितलं तसं की दोनशे सदुसष्ट कोटी रुपये की आज आम्हाला कर्ज या वर्षीच मिळालेलं आहे मग तीनशे सत्त्याऐंशी मध्ये ऐंशी कापून घेतल्यामुळं दोनशे सदुसष्ट आमच्या काळातलं आहे त्याच्यात पण एकशे पंच्याहत्तर कोटी सत्याऐंशी लाख आम्ही मागच खेळलोय आणि मागच्या काळात उर्वरित कर्ज आहे मुळात मुद्दा काय आहे कारखाना चांगला चालवली आणि कारखान्याला आवश्यक का असणार जे खेळतं भांडवल आहे ते आम्ही ठेवण्याचा प्रयत्न केला म्हणून यावर्षी टोळ्यांना पैसे देऊ शकलो आज आम्हाला कोणा दारात अर्जाला जावं लागलं नाही रिपेअर मेंटेन चालूच्या पगारी आणि कारखाना चालू होईपर्यंत लागणारे भांडवल त्या ठिकाणी आम्ही त्याच कर्जातनं शिल्लक ठेवलंय आणि त्याचबरोबर कारखान्यात चौऱ्याहत्तर कोटी रुपये आणि जीएसटी प्लस एवढा मोठा करण्यासाठी इन्व्हेस्टमेंट केली आहे याच्यामुळं आणि गेल्या वर्षी जे कर्ज घेतलं होतं ते जे अठरा कोटी सतरा कोटी ऐंशी लाख महागारी भरलीत त्यामुळं हप्ता त्यामुळं रेग्युलर मध्ये यायसाठी ही जुनं लय घाण आहे ती काढायला थोडा वेळ लागेल परंतु रेग्युलर काढायला आम्हाला वेळ लागतो परंतु यावर्षी वीस लाख असे दोन हंगामात जर गाळप झालं तर तो, तो कारखाना पुन्हा एकदम चांगल्या स्थितीत येण्यासाठी आम्ही प्रयत्न कोटी मगाशी आपण नाही आपण मग नाही एक गोष्ट अशी आहे ते कायदेशीर त्याबाबत जी चौकशी करून ह्या अशा बदनामीकारक गोष्टी होत आहेत त्याला कुठंतरी थारा न देता याच्यावरती कठोर कारवाई होणं अपेक्षित आहे आणि सभासदांची आणि संचालक मंडळाची तीच भावना आहे अशा गोष्टीमुळं जर कारखान्याला जे होणाऱ्या पुढच्या विश्वासार्थीला तडा जाऊ नये म्हणून या आरोप प्रत्यारोप जर खोटे असतील आणि त्याचं जर ते शहानिशा नाही करू शकले तर त्यांच्यावर